नमस्कार, मी निलेश वाफाळे. आपण पाहत आहात शहरवासियांचा पुकार. आज सकाळी 7:30 वाजता मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या बसने घेतला पेट. मिळालेल्या माहितीनुसार बस क्रमांक 22 घोडबंदर गाव येथून मीरा रोड स्टेशनकडे जात असताना हडकेश उद्योगनगर येथील एडन बेकरीजवळ अचानक बसच्या इंजिनमधून धूर निघाला. एक प्रकारे बस पेट घेणार यासारखे दिसू लागल्याने वाहन चालकाच्या अक्कलहुशारीने सदर बस तात्काळ थांबविण्यात आली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन बस पेट घेण्याच्या आधीच विझवण्यास त्यांना यश आले. जुन्या बसची कोणतीही समाधानकारक दुरुस्ती होत नसल्याने ही घटना घडली अशी चर्चा सुरू असून भविष्यामध्ये अशी घटना घडू नये म्हणून आयुक्त यांनी योग्य उपाययोजना करावी अशी चर्चा प्रवाशांमध्ये सुरू आहे.